नमस्कार मंडळी, हे बघा श्रीच्या पायाला खूप मोठी जखम झालेली आहे. हेच कारण आहे आपले दोन दिवस झाले व्हिडिओ येत नाही आहेत, कारण मला त्याच्या पाठी दिवसभर राहायला लागतं आहे. खेळताना तो पडला होता आणि पडताना पडला तेव्हा त्याच्या पायाला एवढी मोठी जखम झालेली आहे की पाय पूर्ण म्हणजे त्याचा पायाचा अंगठा पूर्ण कट झालेला आहे. त्याला पाच टाके पडलेले आहेत. व्हिडिओच्या एंडिंगला त्याचे फोटो तुम्हाला मी दाखवलेले आहेत आणि तो पाय पण खाली लावत नाही बिलकुल. तर त्यासाठी दिवसभर मला त्याच्या मागे मागे राहावं लागतं. मी ऑफिसला पण तीन चार दिवस सुट्टी टाकलेली आहे आणि लिटरली ते इथे एवढा रडतो आहे बघा, हात पण माझा घट्ट धरून आहे. आता ड्रेसिंग करायला त्याला घेऊन आलेली आहे मी. तर खूप त्याला त्रास होतो आहे आणि थंडी असल्यामुळे खूप जास्त त्राला त्रास होत आहे, म्हणून माझे व्हिडिओ दोन दिवस झाले नाही आलेले आहेत.
गंजन है क्या वो? वो क्या लगा दिया ना उसको क्लीन कर. हाँ.
तर आता हे त्याची जखम बरी होईपर्यंत पुढचे आपले व्हिडिओ कधी येईल त्याचं मी तुम्हाला नक्की अपडेट देईल मंडळी.
हाँ?